नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रांनो, श्रावण महिना हा सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची आपण अनेक सेवा करत आहोत आणि लवकरच श्रावण महिना हा संपणार आहे. तर अगदी 8च दिवस राहिलेत श्रावण महिना संपण्याला. तर श्रावण महिना संपण्याआधी आपल्याला घरातील काही कामे हे उरकून घ्यायचे आहे. तर श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो आणि प्रत्येक दिवसाचं श्रावण महिन्यामधील खूप महत्त्व आहे. तर या महिन्यामध्ये आपण खूप सेवा केली, होईल तितकी सेवा आणि उपायही आपण केले वेळ काढून. आणि काहींच्या जर काही सेवा राहिल्या असतील तर या श्रावण महिना संपण्याआधी आपल्याला या काही सेवा करून घ्यायच्या आहेत. तर त्या कोणत्या सेवा आणि कोणती कामे आपल्याला करून घ्यायची आहेत या श्रावण महिना संपण्याआधी, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, श्रावणामध्ये आपण गुरुचरित्र पारायण केलं, कोणाचं झालं असेल किंवा चालू असेल तर या श्रावण महिना संपण्याआधी पारायणाची समाप्तीही करून घ्या. एकादशी करणं चालत नाही, म्हणजेच आपण या श्रावण महिन्यामध्ये जेही कोणते पारायण करत असाल तुम्ही तर त्याची समाप्ती ही एकादशीला करणं चालत नाही. तसेच अमावस्याच्या दिवशीही समाप्ती करणं चालणार नाही, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा त्याच्या आधीच तुम्ही समाप्ती करून घ्यावी. त्यासोबतच या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी म्हणजेच एका शुक्रवारी तरी जिवतीची पूजा ही अवश्य करावी. तर तुम्ही गेले 4 शुक्रवार तुम्ही जिवतीची पूजा केली नसेल तर या शेवटच्या शुक्रवारी तुम्ही अवश्य जिवतीची पूजा ही करावी. तर jivati ही लहान मुलांची देवी मानली जाते आणि आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी या श्रावण महिन्यामध्ये जिवतीचे पूजन केले जाते, व्रत केले जाते. तसेच तुम्हाला जर आघाड्याची माळ जरा जिवतीच्या फोटोला माळ घातली नसेल तर तीही तुम्ही या श्रावण शुक्रवारी तुम्ही घालावी. तर या श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी आघाड्याची माळ ही जिवतीच्या फोटोला घातली जाते. तर अवश्य तुम्ही जर घातली नसेल तर अवश्य या शुक्रवारी तुम्ही घालावी. त्यासोबतच तुम्ही जर एखाद्याही या श्रावण महिन्यामध्ये एखाद्या सवाष्णीला जेवू घातला नसेल किंवा तिची ओटी भरली नसेल तर तेही तुम्ही या 8 दिवसामध्ये करू शकता. तर या 8 दिवसामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. तिला जेवू घाला किंवा एखादं फळ द्या किंवा तुम्हाला जमेल तर तुम्ही तिची ओटीही भरा किंवा तुम्ही जास्त सवाष्ण बोलवूनही त्यांनाही जेवू घालू शकता, त्यांची ओटी भरू शकता. आणि जर एवढं जमत नसेल तर तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला बोलवूनही तिची ओटी भरा आणि तिला काहीतरी खाऊ पिऊ घाला. तर अनेक पारायण केले असतील तर ते या श्रावण महिन्यामध्ये, हा श्रावण महिना संपण्याआधी ते उरकून घ्या. तर फक्त 8च दिवस राहिले आहे. तर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही शुक्रवारी नाही तर तुम्ही मंगळवारीही तुम्ही या सेवा किंवा ज्या काही सेवा जे काही उपाय राहिले असतील तर ते तुम्ही करू शकता. तर सूतक विटाळ असेल तर तुम्ही करू नका.
तर बघा, सवाष्ण स्त्रीला तिला बोलवून तिचा मान सन्मान करायचा आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनेही तुम्ही करू शकता. तुम्हाला ओटी भरणं जमत नसेल तर एखादा फळ देऊन का होईना तुम्ही, किंवा स्त्रीच्या शृंगाराची एखादी वस्तू देऊनही तुम्ही तिचा मान सन्मान करू शकता. यासोबतच तुमची जर शेवटच्या श्रावण सोमवारी जी शिवामूठ असेल तर तीच तुम्हाला शिवामूठ व्हायची आहे. तुमची एखादी राहून गेली असेल शिवामूठ तरीही तुम्ही शेवटच्या श्रावण सोमवारी फक्त जी शेवटच्या श्रावण सोमवारी शिवामूठ आहे तर तीच तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि तुम्ही जेही कोणतं पारायण करत असाल, गुरुचरित्राचं, नवनाथांचं जे कोणतं पारायण करत असाल तर तेही तुम्हाला उरकवतं घ्यायचं आहे. तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही कोणाकडूनही वाचून घ्या, खंड पडू देऊ नका. तर सेवा फक्त पूर्णत्वाला आपल्याला न्यायची आहे. तसेच तुम्ही बराच महिना दुर्गा सप्तशती पारायण करत असाल तर त्यांनी नंतर केलं तरीही चालेल. म्हणजे श्रावण महिना संपून गेला आणि ते राहिलं असेल तर नंतर केलं तरीही चालेल. पण ज्यांची पहिल्या श्रावण सोमवारी संकल्पयुक्त सेवा तुम्ही किंवा संकल्पयुक्त एखाद्या पारायणाला सुरुवात केली असेल तर त्यांनी अवश्य हा श्रावण महिना संपण्याआधीची ही सेवा पूर्णत्वास न्यायची आहे. तसेच या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जर जितके सत्यनारायण करणार होते पण ते पूर्णत्वाला गेले नाही, ते अपूर्ण राहिले तर ते तुम्ही श्रावण महिना संपल्यानंतरही तुम्ही ते पूर्ण करू शकता. तसेच तुम्हाला 11 किंवा 7 जमले नसतील, म्हणजेच बघा या श्रावण महिन्यामध्ये आपण 11 किंवा 7 अशा प्रकारे आपण विषम संख्यामध्ये आपण सत्यनारायण हे करत असतो. पण तुम्हाला एकही करणं शक्य नसेल, म्हणजे 7 किंवा 11 करणं शक्य नसेल तर तुम्ही एक तरी सत्यनारायण हे या श्रावण महिना संपण्याआधी करावे. तर खूप प्रभावी सेवा आहे सत्यनारायण, त्यामुळे तुम्ही एक तरी सत्यनारायणची पूजा हा श्रावण महिना संपण्याआधी करा. यामुळे तुमच्या सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दुःख नष्ट होतील आणि त्यामुळेच तुम्ही ज्या संकल्पयुक्त सेवा केल्या असतील तर त्याही तुम्हाला या श्रावण महिना संपण्याआधी पूर्णत्वास न्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.